नमस्कार मंडळी, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला येणारा स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा उपवास म्हणजे हरितालिका तीज किंवा हरितालिका उपवास. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या पूजेसाठी ठेवला जाणारा हा उपवास स्त्रियांच्या आयुष्यात सौभाग्य, समृद्धी आणि आनंद घेऊन येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हरितालिका उपवासाची कथा, पद्धत आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हरितालिका शब्दाचा अर्थ, तर हरितालिका या शब्दामागे एक सुंदर कथा दडलेली आहे. हरी म्हणजे घेऊन जाणे, आलिका म्हणजे सखी. पार्वतीला नको असलेल्या विवाहातून वाचवण्यासाठी तिच्या सख्यांनी तिला जंगलात नेलं, त्यामुळे या व्रताला हरितालिका असं नाव मिळालं. हरितालिकेची पौराणिक कथा, तर हिमालयात राजा आपली कन्या पार्वती हिचं लग्न भगवान विष्णूसोबत लावू इच्छित होते. पण पार्वतीच्या मनात मात्र एकच संकल्प होता, मला फक्त भगवान शंकरच पती म्हणून हवेत. पण वडिलांना हे मान्य नव्हतं. तेव्हा पार्वतीच्या सख्यांनी तिला मदत केली आणि तिला जंगलात घेऊन गेल्या. तिथे पार्वती मातेने कठोर तपस्या केली, निराहार राहून फक्त शंकराचं ध्यान केलं. तिच्या या अखंड भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. हीच घटना हरितालिका व्रताची सुरुवात मानली जाते. उपवासाची पद्धत, तर या दिवशी आपण उपवास कसा करायचा आहे, तर हरितालिका तृतीयेला स्त्रिया पहाटे लवकर उठून स्नान करतात. पूजास्थळ स्वच्छ करून भगवान शंकर पार्वतीची मूर्ती किंवा चित्र बनवतात. माता पार्वतीला 16 अलंकारांनी सजवलं जातं. याला सोलह शृंगार म्हणतात. दिवसभर निर्जळ उपवास केला जातो, म्हणजे पाणी न पिता अन्न न खाता काही जण उपवास करतात, तर काही जण आरोग्यानुसार साधा उपवासही करतात, म्हणजे आपण साधा आपला फराळ करूनही. संध्याकाळी हरितालिकेची कथा ऐकली जाते, आरती केली जाते आणि रात्रभर जागरण करण्याची परंपरा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करून हा उपवास सोडला जातो. तर आपल्या आपल्या पद्धतीनुसार किंवा आपल्या तब्येतीनुसार आपल्याला जसा झेपेल तसा आपण हा उपवास करू शकतो. उपवासाचे महत्त्व, विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक सुखासाठी हा उपवास करतात.
अविवाहित मुलींना इच्छित वर मिळावा, विवाह जीवन सुखी व्हावं म्हणून हा उपवास करतात. हा उपवास स्त्रियांच्या संयम, निष्ठा आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. यामुळं मानसिक शांती, आत्मविश्वास आणि कौटुंबातील ऐक्य वाढतं. धार्मिक दृष्टिकोनातून हरितालिका हा स्त्री शक्तीचा उत्सव मानला जातो. आजच्या काळात हरितालिका ही आजच्या धावपळीच्या जीवनातही लाखो स्त्रिया हा उपवास तितकाच श्रद्धेने पाळतात. कोणी दिवसभर निर्जल राहतं तर कोणी साधा उपवास करतं. परंपरा बदलली असली तरी त्यामागचं तत्व आजही तसंच आहे, श्रद्धा, समर्पण आणि भक्ती. तर मैत्रिणींनो, हरितालिका उपवास हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो आहे स्त्रियांच्या भक्तीचा, प्रेमाचा आणि निष्ठेचा उत्सव. हा उपवास केल्याने जीवनात आनंद, समृद्धी आणि सौख्य नांदतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.